नमस्कार, सविताच किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवणार आहोत चमचमीत खारं वांग, जे चवीला अतिशय स्वादिष्ट अतिशय चवीला छान आणि स्वादिष्ट लागतं, पण बनवायलाही खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण का खारं वांग बनवणार आहोत. तर आपण पाहतोय काटे वांगे घेतले आहेत मी अडीचशे ग्रॅम आणि ते कट करून घ्यायचे आहेत. मी पाणी घेतलं आहे एका बाउलमध्ये, मीठ टाकून घेतलं आहे कारण वांगी काळी पडत नाहीत. आणि अशा पद्धतीने चार फोड्या करून घ्यायच्या आहेत वरच्या बाजूने आणि खालचा थोडासा देठ कापून घ्यायचा आहे. देठसुद्धा छान लागतो आपल्याला खाऱ्या वांग्यामध्ये. पाहू शकता तुम्ही, मी पाण्यामध्ये वांगी टाकत आहे कारण काळे पडत नाहीत. आणि छान असं कट करून चार भाग करून आपण ही वांगी कापून घेतली आहेत. मिठाच्या पाण्यात भिजतायत तोपर्यंत आपण आता मसाल्याची तयारी करूयात. खोबरं, हिरव्या मिरच्या, जिरं, शेंगदाणे, कोथिंबीर असं मी घेतलं आहे. अगोदर मी खोबरं टाकलं आहे, तीन चार चमचे शेंगदाणे टाकले आहेत, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत पाच ते सहा, आवडीनुसार टाकू शकता. आणि अद्रक टाकलं आहे दोन ते तीन इंच, लसूण पाकळ्या टाकल्या आहेत वीस ते पंचवीस आणि जिरं टाकलं आहे एक चमचा, तीळ टाकले आहेत दोन चमचे आणि कोथिंबीर भरपूर टाकली आहे फ्रेश अशी एक वाटीभर. आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतलं आहे. धने टाकले आहेत एक चमचाभर आणि मीठ टाकलं आहे चवीनुसार. अजून एकदा मी वाटून घेतलं आहे. छान असं बिना पाण्याचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे हा मसाला. आणि पाण्यातली वांगे मी काढून घेत आहे. आणि आता आपल्याला हळद टाकून घेतली आहे मी, पाव चमचा अशी हळद टाकली आहे आणि चांगली मिक्स करून घेत आहे आपण वाटून घेतलेल्या वाटणामध्ये. आणि आता हे वाटण आपल्याला छान असं वा भरून घ्यायचं आहे भरपूर असं मसाल्यामध्ये, वांग्यामध्ये छान असं भरून घेत आहे. आपले वांगे पण छान आहेत, काटेरी आहेत आणि कुठेही खराब नाहीत. आणि हा मसाला छान असा भरून घेत आहे. अशा पद्धतीने सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. हे खारं वांग अशा पद्धतीने बनवलेलं खूपच स्वादिष्ट असं लागतं, चमचमीत आणि छान असं बाजरीच्या भाकरीबरोबर हे खाता येतं, ज्वारीच्या भाकरीबरोबर. आणि हा मसाला उरलेला आहे थोडासा, सगळी वांगी भरून झाली आहेत. आणि आता एका कढईमध्ये मी कढई गरम करायला ठेवली आहे. थोड दोन ते तीन चमचे असं मी तेल टाकलं आहे, थोडंसं जास्तच टाकलं आहे. आणि मोहरी टाकली आहे पाव चमचा. आणि आत्ता आपण जिरं टाकणार आहोत, एक चमचा असं जिरं टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकली आहेत आणि वाटलेला मसाला टाकला आहे शिल्लक राहिलेला. आणि आत्ता आपण भरून घेतलेली वांगी टाकत आहे. छान अशी वांगी तेलात फ्राय करून घ्यायची आहेत अगोदर दोन ते तीन मिनटं.
त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. हळद टाकली आहे थोडीशी कलरसाठी आणि मीठ टाकलं आहे. वांग्याला छान चव येते म्हणून मीठ टाकलं आहे वरून. वांगी तेलात आणि मसाल्यात छान अशी आलटून पलटून घ्यायची आहेत. दोन दोन मिनटांनी आपल्याला हे चांगले परतून घ्यायचं आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे, बारीकच गॅस आहे. आणि ह्याच्यावर झाकण ठेवून पाच ते सात मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. मग वांगे अजून पलटून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने वांगं खूपच छान लागतं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पाणी टाकू शकता, गरम पाणी. मी थोडंसं अजून पाच ते सहा मिनटासाठी ठेवणार आहे आणि थोडंसं पाणी टाकलं आहे, एक अर्धी वाटी. चमचमीत असं आपलं हे वांगं बनतं. गरम पाणी टाकलं आहे. छान असं आपलं वांगं खारं वांगं व्हावं म्हणून बारीक गॅसवर मस्त असं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे दहा ते पंधरा मिनटासाठी शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये अशा प्रकारे वांगी पलटून घ्यायची आहेत, म्हणजे सगळीकडून शिजली जातात म्हणून अशी पलटून घेत आहे. आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट लागतात ही वांगी पूर्णपणे शिजायला. तर वांगी छान शिजली आहेत आपली. खारं वांग तयार आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने आपलं खारं वांग असं तयार आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या किंवा चपातीबरोबर किंवा भाताबरोबर ही खारं वांगाची भाजी खूपच छान लागते. तुम्ही नक्की बनवून पहा अशा पद्धतीने. रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.